शेतकरी मित्रांनो, नुकतंच महायुती सरकार हे सत्तेत आलं. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा त्या ठिकाणी शपथविधी झाला. पण महायुतीने दिलेल्या आश्वासनांचं काय, आणि त्यातील मुख्य म्हणजे शेतकऱ्यांसाठी केली जाणारी कर्जमाफी ही किती होणार, झाली तर किती लाखांपर्यंत होणार, कधी होणार आणि कशी होणार, या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. त्याआधी मुख्यमंत्र्यांच्या पत्रकार परिषदेमधील हा व्हिडिओ एकदा तुम्ही पहाच.
जो आम्ही महायुतीचा दहा कलमी कार्यक्रम म्हणून घोषित केला तेच दहा मुद्दे आमचे असणार आहेत. याच्यामध्ये लाडक्या बहिणींना पुढच्या काळामध्ये पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा आमचा संकल्प आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा आमचा संकल्प आहे, कारण शेतकऱ्यांना आम्ही ऑलरेडी मोफत वीज दिलेली आहे, पण शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करतो आहोत. आणि त्यासोबत आम्ही भावांतर योजना आणतो आहोत. म्हणजे हमी भावापेक्षा जर कमी भावामध्ये मार्केटची खरेदी सुरू झाली तर हमी भावाने खरेदी तर करूच, पण ज्या ठिकाणी हमी भावाने खरेदी होणार नाही त्या ठिकाणी भावांतर योजना राबवून जो काही मधला डिफरन्स आहे तो थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि हे आम्ही मागच्या वर्षी देखील करून दाखवलं. आपल्याला कल्पना आहे की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमुळे कापूस आणि सोयाबीनचे भाव पडल्यानंतर आम्ही लोकसभेपूर्वी निर्णय घेतला होता की भावांतर योजनेतनं आम्ही पैसे देऊ. आचारसंहिता संपल्याबरोबर ते पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आम्ही दिले आहेत. आम्ही या ठिकाणी प्रत्येक गरिबाला अन्न आणि निवाऱ्याचा हक्क हा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि जी वृद्ध पेन्शन योजना आपण चालवतो, ज्याच्यामध्ये पंधराशे रुपये आपण देतो, ते पंधराशे रुपयावरनं एकवीसशे रुपये आपण करण्याचं ठरवलंय. किंबहुना अशा प्रकारच्या सहाय्यतेच्या जेवढ्या योजना आहेत, मागच्या काळामध्ये महायुतीच्या सरकारने पंधराशे रुपये केले होते, ते पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये आता पुन्हा महायुतीचं सरकार आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
अतिशय गतिशील अशा प्रकारचे सरकार होतं. आज शपथविधीच्या निमित्ताने ज्यावेळेस आमची ऍडव्हर्टाइजमेंट चालली होती तर त्यात मला कोणीतरी विचारलं की महाराष्ट्र आता थांबणार नाही असं तुम्ही का म्हणताय? तर मी त्यांना समजावून सांगितलं, अडीच वर्षामध्ये महाराष्ट्राने विकासाची गती घेतली आहे. आता या गतीला आम्ही तसंच पुढे नेऊ. आता महाराष्ट्र थांबणार नाही, त्या गतीनं प्रगतीकडे महाराष्ट्र जाईल. आणि पायाभूत क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, उद्योगाचं क्षेत्र असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये महाराष्ट्र अग्रणी राहील असा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतोय. कारण म्हणजे जरी आमचे रोल बदलले असले, मी चौदाला मुख्यमंत्री होतो, शिंदे साहेब आमच्या सोबत होते, एकोणीसला बहात्तर तासांकरता का होईना पण मी आणि अजितदादा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री होतो. मग मागच्या काळामध्ये शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, मी उपमुख्यमंत्री होतो आणि अजितदादाही उपमुख्यमंत्री होते. आता पुन्हा मी मुख्यमंत्री आणि शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत, अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत. रोल जरी आमचे बदलले असले तरी देखील दिशा तीच राहणार आहे, गती तीच राहणार आहे, समन्वय देखील तोच राहणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की कुठेही याच्यामध्ये वेगळेपण हे आपल्याला पाहायला मिळणार नाही. मात्र आताच आमची जी पहिली मंत्रिमंडळाची बैठक झाली त्या बैठकीमध्ये आम्ही तिघांनीही सगळे जे आमचे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना सांगितलं की मागच्या काळामध्ये पहिल्यांदा शिंदेजी आणि आम्ही आलो तर पन्नास ओव्हरची मॅच होती, मग अजितदादा जॉईन झाले तर काळ कमी असल्यामुळे ट्वेंटी ट्वेंटीची मॅच होती. आता टेस्ट मॅच आहे, त्याच्यामुळे नीट योग्यपणे धोरणात्मक निर्णय घेत पुढची पायाभरणी योग्य प्रकारे करत आपल्याला राज्याला पुढे न्यायचं आहे. आणि मला विश्वास आहे की वेगवेगळ्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, वेगवेगळ्या पायाभूत गोष्टी आम्ही सुरू केल्या आहेत. मग इरिगेशन मधले नदीजोड प्रकल्प असतील किंवा ऊर्जा क्षेत्रामध्ये सोळा हजार मेगावॅटचे सौर ऊर्जेचे प्रकल्प असतील की ज्यातनं शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणार आहे, किंवा सामाजिक क्षेत्रातले लाडकी बहीण सारखे प्रकल्प असतील, मुलींच्या जी पूर्वी आम्ही पन्नास टक्के फी द्यायचो त्याच्यावरती ऐवजी शंभर टक्के फी देण्याचा आमचा निर्णय असेल, असे हे जे वेगवेगळे निर्णय आहेत हे निर्णय पुढे सुरूच ठेवायचे आहेत. आणि आमचा प्रयत्न हा असणार आहे की आम्ही आमच्या वचननाम्यामध्ये, जाहीरनाम्यामध्ये जी जी आश्वासनं दिलेली आहेत ती आश्वासनं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं पावलं आम्हाला उचलायची आहेत आणि त्या दृष्टीनं पुढच्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे योग्य वेळी योग्य निर्णय करून दिलेली सगळी आश्वासनं पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी या निमित्ताने महाराष्ट्रातल्या जनतेला आश्वासित करू इच्छितो की एक लोकाभिमुख सरकार, सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारं सरकार हे महाराष्ट्राला पुढच्याही काळात पाहायला मिळेल. आणि अडचणी अनेक येतात, पण त्या अडचणींवर योग्य मार्ग काढत आम्ही मार्गक्रमण करू हा विश्वास मला आहे. मी आपल्या सगळ्यांची देखील या प्रयत्नांमध्ये साथ मागतोय. आपलं देखील एक प्रकारे सहकार्य या सगळ्या प्रयत्नामध्ये असावं अशा प्रकारची आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला मी आश्वासित करू इच्छितो की हे सरकार पारदर्शीपणे आणि गतिशीलतेनं त्यांच्या कल्याणाकरता काम करेल हा विश्वास मी देतो.
तर मित्रांनो, शपथविधी तर झाला, आता मंत्रिपदासाठी त्या ठिकाणी वाटाघाटी होणार. हे चालणार अजून पाच ते सहा दिवस, त्याच्यानंतर खाते वाटप होईल. सर्व मंत्र्यांना त्यांची त्यांची खाती दिली जातील. यानंतर आता कर्जमाफीसाठी लागणारं जे काय महत्त्वाचं खातं आहे ते म्हणजे अर्थ खातं आणि कृषी खातं, त्याचबरोबर सहकार खातं सुद्धा. त्यानंतर कॅबिनेट जी काय बैठक असेल त्या कॅबिनेट बैठकीमध्ये त्यावरती चर्चा होईल. मग हे जे काय मंत्री असतील, अर्थ खात्याचे मंत्री किंवा सहकार खात्याचे मंत्री किंवा कृषी खात्याचे मंत्री, तर हे संगनमताने त्या ठिकाणी कॅबिनेट बैठकीतील त्यामध्ये त्याच्यावरती चर्चा करतील. त्यानंतर ह्या कर्जमाफीची नेमकी मर्यादा किती ठेवायची, म्हणजे दोन लाख ठेवायचे, तीन लाख ठेवायचे की चार लाख ठेवायचे, बरोबर, याबाबत त्या ठिकाणी चर्चा केली जाईल. आता याच्यामध्ये कोणते कोणते शेतकरी पात्र करायचे त्याबाबत सुद्धा त्याच्यामध्ये चर्चा होईल. मग संपूर्ण जे काय हे थकीत कर्ज आहे, म्हणजे दोन हजार तेवीस चोवीस किंवा त्याच्या अगोदरचं जे काय कर्ज आहे, तर या बाबतीत सविस्तर त्या ठिकाणी चर्चा केली जाईल. म्हणजे चालू कर्ज वाटप किती आहे किंवा या याचा सगळा जो काय तपशील आहे तो त्या ठिकाणी बँकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी मागवला जाईल आणि याच्यावर त्या ठिकाणी अभ्यास होईल. मग अर्थ क्षेत्राशी असलेले जे काही तज्ज्ञ व्यक्ती आहे किंवा सहकार क्षेत्राशी असलेले काही तज्ज्ञ व्यक्ती त्यामार्फत त्यांचा त्या त्यामार्फत त्यांचा अभ्यास त्या ठिकाणी त्या कर्जमाफीचा केला जाईल. आता याच्यातून ठरवले जातील ते मध्ये कर्जमाफीसाठी लागणारे निकष आणि तिचं नेमकं स्वरूप कसं असणार आहे या बाबतीत सुद्धा त्या ठिकाणी चर्चा केली जाईल. पुन्हा एकदा कॅबिनेट बैठकीमध्ये हा निर्णय त्या ठिकाणी घेतला जाईल. मग कर्जमाफीमध्ये जो काय कमीत कमी जो काय त्रास आहे तो शेतकऱ्यांना कसा होईल, म्हणजे कर्जमाफीमुळे फार शेतकऱ्यांना त्रास होणार नाही या हिशोबाने त्या ठिकाणी महायुती सरकार त्या ठिकाणी कर्जमाफीचा निर्णय घेईल.
शेतकरी मित्रांनो, वाढती महागाई आहे, मागच्या वर्षी झालेलं जे काय पिकांचं नुकसान आहे, शेतीमालाचे पडलेले भाव आहेत, शेतकऱ्यांच्या वाढणाऱ्या आत्महत्या आहे, वाढणारा कर्जाचा बोजा आहे, या सर्व गोष्टी लक्षात घेऊन कर्जमाफीचा निर्णय लवकरात लवकर महायुती सरकार घेईल अशी त्या ठिकाणी अपेक्षा करूयात. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. सरकार खरंच कर्जमाफी करेल का, तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन माहितीसह. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.